बघ, गोल फिरायला ती. ए येशू, पटकन पटकन. यशस्वी, आई इतका पण नाही त्रास दो. हा हा, फिर, खेळ. ए, भैया, भैया गेला पतंग घेऊन. अरे बापले. 1, 2, 3, स्टार्ट. भू, पतंग ये लवकर, पतंगे यशीला दे. यशू डान्स. यशू पाय दाखव ना. ए यशू, पायाची मेहंदी दाखव. गेली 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 ग पायाची मेहंदी. वाव, नाचून दाखव. हाताची दाखव, टिक्की दाखव ना बाई. टिक्की नाही? कोणाला लावली मग टिक्की? आणि बांगड्या दाखव ना तुझ्या. 1, 2, 3, स्टार्ट. भू, पतंग ये लवकर, पतंगे यशीला दे. यशू डान्स. यशू पाय दाखव ना. ए यशू, पायाची मेहंदी दाखव. गेली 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 ग पायाची मेहंदी. वाव, नाचून दाखव. हाताची दाखव, टिक्की दाखव ना बाई. टिक्की नाही? कोणाला लावली मग टिक्की? आणि बांगड्या दाखव ना तुझ्या. 1, 2, 3, स्टार्ट. भू, पतंग ये लवकर, पतंगे यशीला दे. यशू डान्स. यशू पाय दाखव ना. ए यशू, पायाची मेहंदी दाखव. गेली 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 ग पायाची मेहंदी. वाव, नाचून दाखव. हाताची दाखव, टिक्की दाखव ना बाई. टिक्की नाही? कोणाला लावली मग टिक्की? आणि बांगड्या दाखव ना तुझ्या.
डायरेक्टर वहिनी, डायरेक्टर, डायरेक्टर वहिनी, डायरेक्टर.
कसं असं वर असतं ना, असं अशी दोरी करतात ना. येशू, तुझे पायाचे ना दाखव ना, मेहंदी दाखव ना, दाखव. हा, अशी नाही, समोरून दाखव ना. वाव, समोरची दाखव ना. अशी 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 अशी. वाव, कोणी काढली माझ्या बाईला मेहंदी? ए भैया दे. ए यशू, श्रेयश, यशूला पतंग दे. कशी उडवतात बाई पतंग? कसं डान्स करून दाखव. चिक चिक जिंचक जिंचक जिंचक. ए भैया, आण ना, यशूला दे रे. ए कुठं टाकलं? दाखव. हा, अशी नाही, समोरून दाखव ना. वाव, समोरची दाखव ना. अशी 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 अशी. वाव, कोणी काढली माझ्या बाईला मेहंदी? ए भैया दे. ए यशू, श्रेयश, यशूला पतंग दे. कशी उडवतात बाई पतंग? कसं डान्स करून दाखव. चिक चिक जिंचक जिंचक जिंचक. ए भैया, आण ना, यशूला दे रे. ए कुठं टाकलं?
मी नाही आले ना.
नाही हो.